माझा सर्वात जास्त आधार मला मुलीचा. मुलगीनं पण मला सपोर्टिंग केलं. आम्ही दोघीच असतो घरात, म्हणजे हे कुणाचाही आधार नसताना मी माझ्या मी पायावर खंबीरपणे उभी राहिली. पाठीमागं वळून पाहिलं नाही, पुढेच मी चालत म्हणजे राहिली.
जगजननी तव चरणी आई, बळ येईशी न सरुनी जाई, सकळ पिडाने हरुनी आई, पोटाशी घे धरुनी आई, महिमा तव त्रिभुवनी तुळजाई, आई तुळजा भवानी आई, आई तुळजा भवानी.
नमस्कार, माझे नाव नीता दशरथ थोरात, राहणार गोवारे. आम्ही गावातून महिला समूह चालू केला. पुन्हा समूहात आल्यापासून आमची म्हणजे प्रगती झाली. मी बचत गटात आल्यापासून म्हणजे आम्हाला बरंचसं काही माहिती मिळाली. शासनाच्या योजना आहेत किंवा काय, मग त्या ह्यात पुन्हा त्या क्षेत्रात आम्ही उतरलो. पुन्हा आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केले. आमच्या गटात पण 10 जणी आम्ही बायका बायका आहे. मग त्यांनी पण मला सपोर्टिंग केलं. पवार सरांनी पण मला मार्गदर्शन केले. CC मान्य कुंभार मॅडमचं पण सहकार्य लाभले. उमेदमध्ये येऊन मला बरीचशी म्हणजे महिलांना पण बरीचशीच माहिती मिळाली. बँकेचे व्यवहार कसे करायचे हे सगळे म्हणजे त्यात येऊन हे झाले. परत मार्केट उन्हाळा मी उद्योग चालू केला. मला म्हणजे हे झाले. बचत गटात येऊन आल्यापासून बरीचशीच माहिती मिळाली. पुन्हा मार्केटिंगचं सपोर्टिंग कसं करायचं ते पण गटात येऊन मला परत लखपती दिदीचा पण पुरस्कार मिळाला. पुन्हा परत माझ्या ह्याच्यावरच मी म्हणजे प्रोडक्ट तयार केले. परत मी माझी मालाची सप्लाय बाहेरच्या देशात होऊ लागली. अमेरिका, UPS, ऑस्ट्रेलियापर्यंत पोहोचली. पुन्हा त्या सगळ्यांचं सहकार्य होते. तरी पण मागं मला पुन्हा म्हणजे मुलगी, माझा सर्वात जास्त आधार मला मुलीचा होत, म्हणजे मुलगीनं पण मला सपोर्टिंग केलं. आम्ही दोघीच असतो घरात, म्हणजे हे कुणाचाही आधार नसताना मी माझ्या मी पायावर खंबीरपणे उभी राहिली. मागं पुढून मी बघितलं, म्हणजे पाठीमागं वळून पाहिलं नाही, पुढेच मी चालत म्हणजे राहिली. चौंडेश्वरी हे महिला ग्रामसंघाचे मी विशेष आभार मानते. तसेच कस्तुरी महिला प्रभात संघ पदाधिकाऱ्यांचे पण मी आभारी, मनापासून आभारी मानते.